आज मी पहिल्यांदा मिस्टरांना घेऊन मॉलला गेली होती शॉपिंग करायला, पण मिस्टर आहे ना खूप बोर झाले. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आणि तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण करो गणपती बाप्पा, हीच मी रोज गणपती बाप्पांजवळ प्रार्थना करत असते. चला आता मी ना किचनमध्ये आली आहे, दुपारची वेळ झाली, जवळपास बारा सव्वा बारा वाजले. स्वयंपाक बनवायचा आहे, सकाळची बरीच कामं होती, व्हिडिओ एडिट केला कारण रात्री बराच उशीर झाला होता संध्याच्या घरून यायला. आणि मी साडी तीच नेसलेली आहे कारण ती काही खराब नव्हती, फक्त तिच्या घरी जाण्यापुरतं मी नेसली म्हणून पुन्हा आता सकाळी नेसली आहे. आणि म्हटलं चला आता काहीतरी भाजी भाकरी करू. आणि थोडंसं दही होतं फ्रीजमध्ये, म्हणजे दोन तीन दिवस झाले दही फ्रीजमध्ये राहिलं तर थोडंसं आंबट झालं जास्त, तर म्हटलं चला आता त्याचं ताक बनवू. तर हे बघा आंबट झालेलं आहे, विकतचं दही आहे हे, तर सुट्टंच आणलं होतं मिस्टरांनी ना, त्यामुळे मग ते असं पातळ दिसतंय. मी घरी काही लावलेलं नाही, पण इथे मी ना हे दुधाचं पातेलं आहे त्यामध्ये थोडं पाणी टाकते आणि त्यामध्ये आंबट दही पण टाकलं दोन तीन चमचे. आणि हे पाणी आहे ना आंबट दह्याचं, तर हे आपण झाडांना टाकायचं. आता माझं हे नागफणीचं झाड आहे, तर याला मी टाकते थोडंसं आंबट पाणी. आणि तुळशीला, तर तुळशी पण कधी कधी उन्हाळ्यामध्ये ना सुकतात वाळतात, तर त्या छान अशा मस्त हिरव्यागार व्हाव्या किंवा मग झाडं असतात आपली छोटी छोटी रोपं असतात, तर अशा झाडांना आपण हे आंबट पाणी टाकायचं. त्यामुळे झाडे ना दोन तीन दिवसातच एकदम हिरवगार होतं आणि बहरतं. तर हे बघा माझी तुळस तर बऱ्याच दिवस झाले, म्हणजे बऱ्याच महिन्यांपासून लावलेली आहे आणि छान हिरवीगार फुटलेली आहे. पण आता तिचं पण वय झाले, पण आता दुसरं नवीन रोप लावेल तेव्हा मी. पण आता म्हटलं चला सध्या मी इथे ना आंबट पाणी टाकते हे. आणि हे बघा हे तर मी तुम्हाला मागे दाखवलं, याला पण मी आंबट पाणीच टाकलं म्हणून हे इतकं छान मस्त बहरलंय आणि असं वाढलंय, एकदम छान मस्त हिरवगार झालेलं आहे आणि एकदम टवटवीत. हे बांबू ट्री पण आहे ना खराब व्हायला लागलंय, एक एक काडी त्याची मी ना फेकून देते कारण ती ना खूप खराब होते म्हणून. आता त्याच्या काड्या पण कमी राहिलेल्या आहे, ते व्यवस्थित असं उभं पण राहत नाहीये.
घरामध्ये ना लकी ट्री, म्हणजे हे लकी ट्री म्हणतात त्याला, बांबू ट्री, ते घरामध्ये ठेवणं खूप शुभ असतं. म्हणजे आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असतात ना, तर वाईट शक्ती ते झाडे ना खेचून घेतं आणि मग त्याची एक एक काडी पिवळी पडते, खराब होते, मग ती आपण काढून फेकून द्यायची. त्यामुळे ते झाडे ना रोप घरामध्ये ठेवावं. आणि हे जे नागफणीचं छोटंसं रोप मी आणलेलं होतं ना, हे पण खूप शुभ आहे, तर हे पण वाढत नाहीये, म्हणून मग मी त्याला आता दह्याचं आंबट पाणी टाकलं. आणि पहिले ना ते छोट्याशा कुंडीमध्ये होतं, पण मी आता थोडंसं मोठ्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि त्याला आहे ना अशी व्हाईट फुलं येतात नागाच्या आकाराची अशी, तर ती व्हाईट फुलं आल्यानंतर दाखवेल मी तुम्हाला. आता छान फुटायला लागलेलं आहे ते, थोडंसं सुकलं होतं, पानं त्याची खराब झालेली होती, त्यामुळे मग मी आता ते सावलीलाच ठेवते. ते सावलीलाच ठेवतात, उन्हामध्ये नाही चालत, सावलीलाच असतं. तर चला, शुभ झाडं तर भरपूर असतात, पण आपण घरामध्ये ठेवल्याने, घराच्या आसपास ठेवल्याने आपल्या घराचं वातावरण पण प्रसन्न राहतं. शुभ झाडांनी घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते, म्हणून घरामध्ये सजीव झाडं असावी, कारण जेवढी आपण सजीव घा-, झाडं लावून आसपास किंवा घरामध्ये, तेवढं आपलं घरातलं वातावरण पण पॉझिटिव्ह होतं, चांगलं होतं. नकारात्मक शक्ती बाहेर निघून जातात, ज्या वाईट शक्ती असतात त्या नाहीशा होत्यात. झाडांचं खूप जास्त महत्त्व आहे. आपण नुसतं शो म्हणून झाड नाही लावायचं नसतं, एक आपलं छोटंसं रोपटं असतं, आपण त्याला जीव लावतो, त्याला जोपासतो, त्याला वाढवतो प्रेमाने, तर ते पण आपल्याला तेवढीच पॉझिटिव्हिटी देतं. <laughs> चला, झाडांबद्दल तर बरीच माहिती सांगते मी कायम तुम्हाला, पण आता मला ताक बनवायचं आहे. तर ताक आवडतं मला, उन्हाळ्यामध्ये मी कायम ताक बनवत असते. आता दही जास्त आंबट होण्याच्या आधी ताक बनवून घेते. थोडंसं मीठ टाकते मी, खूप जास्त आंबट ताक आवडत नाही ना, थोडंसं गोडसर आवडतं, म्हणून मी ना दोन चमचे साखर टाकली. आणि जिरा पावडर मी करूनच ठेवलेली असते, भाजलेल्या जिऱ्याची पूड तर लागते मला, तर थोडीशी ती पण टाकते. आणि काळं मीठ आहे मी आणलेलं होतं, ते थोडंसं टाकते, थोडंसं हातावरच घेतलं. यामध्ये ना थंडगार पाणी टाकते. कधीच्या लाईट गेलेल्या होत्या आणि मिक्सर लावल्यानंतर लाईट आली. मला माहीत पण नव्हतं की लाईट नाहीये, पण रोज भाजीला काय करायचं हा मोठा प्रश्न असतो आपल्या सर्वांसमोरच. तर आज मी ना इथे वड्याची भाजी करते, सांडगे म्हणतात याला बरेच जण. मी केले होते मागे एक किलोचे. तर यामध्ये मी पाच प्रकारचे कडधान्य वापरले होते, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, त्यानंतर चवळीची आणि मटकीची पण डाळ टाकलेली होती. तर खूप छान लागतात हे चवीला. यामध्ये आता मी जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट टाकले. वडे ना थोडेसे तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचे. मी शेंगदाण्याची भाजी बनवते वड्याची. बरेच जण काळ्या मसाल्याची बनवतात आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. आमच्याकडे दोन्ही प्रकारामध्ये बनवतात, काळ्या मसाल्यामध्ये आणि अशी शेंगदाण्याची पण बनवते, कधी कधी सुकी पण बनवतात. चवीनुसार मीठ टाकलं. आता भाजीला थोडीशी उकळी येऊन देईल, तोपर्यंत मी शेंगदाणे भाजून आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा कूट करून घेते. तर हा बघा कूट पण झालेला आहे. आता अर्धवट भाजी शिजलेली होती, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकते आणि त्यानंतर पुन्हा एक पाच मिनटं भाजी शिजू द्यायची. वडा थोडासा हाताने प्रेस करून बघायचा, दाबला गेला, शिजला गेला की लगेच बंद करून टाकायचा गॅस. तर हे बघा मस्त ही वड्याची भाजी इथे झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत मला आवडते. चला आता मस्त ताक पण घेतलं आहे माझ्यासाठी ग्लासमध्ये, राहुलला पण जेवायला वाढते. बाजरीच्या भाकरीच केल्या मी आता आणि कुकरमध्ये साधा भात केलेला होता. रोज सकाळी मी काय भाजी करते तुम्हाला दाखवत असते आणि साध्या सिंपल भाज्या असतात तर मी त्या व्लॉगमधूनच तुम्हाला शेअर करत असते. तर नक्की अशी भाजी करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आता इथे मला पण घेतलेलं आहे मी बाजरीची भाकरीने मी भातच घेतला आहे, त्यासोबत ताक पण. उन्हाळ्यामध्ये जास्त काही जेवण जात नाही, थोडंसं हलकं फुलकंच खाते मी. आता वाजले संध्याकाळचे पाच आणि मी चालली मार्केटला. मार्केटमधून मला भाजीपाला घेऊन यायचा आहे आणि आज आहे शनिवार, तर आमच्या सिन्नरला आहे ना शनिवारी रविवारी आठवडे बाजार भरत असतो आणि भरपूर सारा भाजीपाला येतो. मिस्टर आणि मी आम्ही दोघेच चाललो आहे. राहुल गेला आहे क्रिकेट खेळायला, तिथून आल्यानंतर पुन्हा मॉलमध्ये पण जायचं आहे. चला कुलूप लावून चला. आठवड्यातून एकदा तरी मी भाजीपाला आणत असते आणि शनिवारी भरपूर असतो, खूप सारी गर्दी असते मार्केटमध्ये. रोज स्वयंपाक काय करायचं खूप मोठं टेन्शन असतं. <laughs> चला आता जे भेटेल ते घेऊन येऊ. आता आम्ही आलोय गणेश पेठमध्ये, सिद्धिविनायक गणपती बाप्पांच्या मंदिरासमोर आहे ना तुपे शूज आहे. तर या शॉपमध्ये आम्हाला मिस्टरांसाठी चप्पल बघायची होती आणि हे शॉप आहे ना आमच्या ओळखीचंच आहे. तर त्यांची ना आमची पहिल्यापासून खूप जुनी ओळख, तर आम्ही कायम इथे येतो चप्पल बूट घेण्यासाठी. आणि मिस्टरांनी चप्पल चॉईस केली पॅरेगॉनची, त्यांना अशाच टाईपची लागते, त्यामुळे मग ते घेत होते. त्यांची चप्पल घेऊन झालं आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये गेलो. तर आज शनिवार होता, बरीच गर्दी होती मार्केटला. मी भाजीपाला घेतला आणि हे भाऊ आहे ना मिस्टरांचे ओळखीचे, तर त्यांच्या गप्पा चालू होत्या दोघांच्या, तर त्यांच्याकडूनच मी कायम बटाटे घेत असते. चला आता बटाटे घेतल्यानंतर भाजीपाला आहे ना मी घरी ठेवला. त्यानंतर मग आमच्या घराजवळच आहे ना रिलायन्स मॉल आहे, स्मार्ट बाजार, तर इथे आली मी कारण मला आहे ना काही शॉपिंग करायची होती.
आमच्या सिन्नरमध्ये अजून डीमार्ट झालेलं नाही आहे, होईलच थोड्या दिवसात. आमच्या घराजवळ जे मॉलचं काम चालू आहे ना तिथेच होणार आहे वाटतं. तर मी इथून आहे ना बॉटल घेतल्या पाण्याच्या, कारण घरी दोनच बॉटल होत्या पाण्याच्या, तर फ्रीजमध्ये पाणी ठेवण्यासाठी चार बॉटल घेतल्या मी. आणि कुल्फीचा साचाही घेतला आणि काचेचा पाण्याचा जार मला लागत होता किचनसाठी. तसं तर मी किराणा एका छोट्या शॉपमधूनच करते, मॉलमध्ये मी जास्त येत नाही, पण आज खूप दिवसांनी आली ह्या वस्तू घेण्यासाठी. तर मी इथे ना काचेच्या ह्या बरण्या पण बघितल्या, मला खूप जास्त आवडल्या, पण जरा महाग होत्या, दीडशे रुपयाला एक. पण बरणीची क्वालिटी ना एक नंबर होती. सहा बरण्यांचा सेट होता, पण आता घरी नेऊन बरण्या लावायला आता काही जागा राहिलेली नाही आहे, त्यामुळे मी काही त्या घेतल्या नाही, फक्त बघितल्या, पण मला खूप आवडल्या. मला किचनमध्ये ना काचेची भांडी किंवा चिनी मातीची भांडी खूप आवडतात ठेवायला, म्हणून मग मी काय नवीन दिसेल तेच बघत होते. कधी कधी मॉलमध्ये ना काही वस्तू आपल्याला स्वस्त पण मिळतात आणि काही वस्तू बऱ्याचशा महाग पण असतात, पण ह्या मॉलमध्ये मला एवढं जास्त काही महाग वाटलं नाही, काही वस्तू स्वस्त पण मिळाल्या मला इथे, म्हणून मग मी ज्या मला आवडल्या त्या घेतल्या. त्यानंतर मग मला आहे ना किचनसाठी काही भांडी पाहिजे होती, ती भांडी पण मी घेतली. मिस्टर जरा बोरच झाले होते माझ्यासोबत, कारण काही वस्तू घ्यायची म्हटली ना तर त्यांना असं वाटतं की लगेच बघायची आणि लगेच घ्यायची, पण आपलं कसं असतं, चार प्रकारच्या वस्तू आपण चेक करतो, बघतो, किंमत बघतो, त्यानंतर आपण त्या घेतो. आता इथे मी वरती आलेली आहे, तर वॉशिंग मशीनसाठी मला लिक्विड घ्यायचं होतं, ते घेतलं. मिस्टर जरा बोरच झाले होते, त्यांना तहान पण लागलेली होती, त्यांना बोलली की स्प्राईटची एखादी बॉटल घ्या तुमच्यासाठी, मग ते पिताय आता. आणि एवढा सर्व काही किराणा किराणा नाही वस्तू घेतलेल्या आहे मी, त्या सर्व काही आता काउंटर टेबलवरती ठेवल्या बिल करण्यासाठी. झालं का रे तुझं आंबा खाऊन?
नाही ना.
मग
तो पैसे सोडून राहिला मला.
बरं ठीक आहे. आज मी पहिल्यांदा मिस्टरांना घेऊन मॉलला गेली होती शॉपिंग करायला, पण मिस्टर आहे ना खूप बोर झाले माझ्यासोबत,
अरे बरोबर आहे ना, तिथं नुसतं मॉलमध्ये खरेदी करायची, बसायला जागा नाही का काही नाही का काही नाही.
<laughs> उभं राहून राहून बोर झाले.
म्हणजे तुम्ही खरेदी करायला लगेच नाही का, थांबूच नका तिथं.
हम्म.
हा?
तर चला आता मी ना भरपूर सारा भाजीपाला पण घेतला, भाजीपाला आणला आणि घरी ठेवली ही पिशवी. राहुल मी मेथी आणली तुझ्यासाठी,
लसूण मेथी कर.
पण मला लसूण मेथी नाही आवडत रे, मला साधी आवडती.
मग अर्धी तुला साधी कर, अर्धी लसूण मेथी कर.
खूप महाग भाजीपाला उन्हाळ्यामुळे, बापरे भयंकर. तीस रुपयाला मेथी, तीस रुपयाला मेथी.
मग उन्हाळा आहे, उद्या तुझ्या वावरात भाजी निघाल तू फुकट देणार का?
नाही फुकट नाही कोणी देत.
मग
पहा ना पावणे आठ वाजले मला घरी यायला. खूप दिवसांनी मॉलमध्ये मी गेली होती.
मॉलच घ्यायचं बाकी राहिलं आता.
मी खरं तर मॉलमध्ये जात नाही, कारण मी जर गेली ना मॉलमध्ये नुसतं घेत राहते. <laughs> म्हणून मी मॉलमध्ये जाणं टाळते. पण आज मी ना मला काही वस्तू लागत होत्या रेसिपी किचनसाठी, म्हणून मी गेली आज. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आली. चला, मॉलमधून मी काय काय घेऊन आली आहे सर्व तुम्हाला दाखवते. तर इथे आहे ना सर्व वस्तू मी काढून ठेवलेल्या आहे टेबलवरती. मी काही किराणा बाजार करायला गेलेली नव्हती, पण गेली तर मग मी दोन तीन कडधान्य घेऊन आली. काळे चणे संपलेले होते, मेयोनीज, पिझ्झा सॉस, मटकी आणि हिरवे मूग, दावतचा बासमती राईस, बस एवढंच घेऊन आले मी. आणि हां, मॉलमध्ये ना पंधराशे रुपयाच्या पुढे किराणा झाल्यानंतर आहे ना एक किलो साखर फ्री देतात, म्हणून ही साखर त्यांनी मला दिली फ्री किराण्यावरती. आणि हे लिक्विड आणलं आहे मी वॉशिंग मशीनचं, एरियलचं. तर मी एरियलचं वापरते, पावडर पण एरियलचीच वापरते, खूप छान कपडे निघतात याने, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. तर हे ना दोन लिटरचं आहे. आणि उन्हाळा आहे तर पाण्याच्या बॉटल आहे ना आमच्याकडे जास्त नव्हत्या, दोनच होत्या, म्हणून मग मी या चार घेऊन आली. चांगल्या आहे ह्या पण, चांगल्या क्वालिटीच्या आहे. एकशे पंच्याहत्तर रुपयाच्या चार आहे ह्या. तर एक तुम्हाला दाखवते मी, हे बघा ब्लू कलर आणलाय मी, पण छान आहे. चला आता मी ना किचनमध्ये ज्या वस्तू मला लागत होत्या ना त्या घेऊन आली, कारण रेसिपी करताना बऱ्याचशा वस्तू मला नव्हत्या, म्हणून मग म्हटलं चला आज घेऊनच येऊ. तर फोडणी पात्र बऱ्याच ताई मला म्हणायच्या का ताई फोडणी पात्र घ्या, तर हे बघा हे मी घेतलेलं आहे एकशे नव्याण्णव रुपयाचं, पण क्वालिटी चांगली आहे. एकदाच वस्तू घेतो ना आपण, त्यामुळे मग चांगली घेतली तर बऱ्याच दिवस ती टिकते पण. तर हे एकशे नव्वदचं. आणि ही कढई दोनशे नव्याण्णव रुपयाची, तर ही मला खूप आवडली, खूप छान आहे ना, एकदम क्यूट पितळी. तर मी ही ना रेसिपी काढून ठेवण्यासाठी घेतलेली आहे, कारण आपण रेसिपी केल्यानंतर एखाद्या बाउलमध्ये काढून ठेवतो. तर म्हटलं चला ही क्यूटशी मस्त छोटीशी कढई घेऊ, कढाई पनीर वगैरे किंवा ग्रेव्हीच्या भाज्या असतात ना त्या काढून ठेवण्यासाठी. आमच्या इथे ना बाहेर मुलं खूप आवाज करताय, खूप खेळताय, म्हणून मी माईक लावलेला आहे. <laughs> चला त्यानंतर ही एक प्लेट घेतली मी, तर ही एकशे त्रेपन्न रुपयामध्ये दोन, पण मी एकच घेतली आहे. म्हटलं अशी एखादी छोटीशी रेसिपी मोदक किंवा लाडू असं काही काढून ठेवण्यासाठी छान आहे म्हणून घेतली. त्यानंतर हा काचेचा डब्बा, काचेचा बाउल घेतला मी. तर खास हा मला लागत होता म्हणून मी गेली होती मॉलला, कारण मला आईस्क्रीम बनवायचं होतं, तर आईस्क्रीम बनवण्यासाठी काचेचा असा बाउल पाहिजे ना, म्हणून माझ्याकडे नव्हता, म्हणून मग मी हा पण आणला एकशे नव्वद रुपयाचा. हा याचं झाकण प्लॅस्टिकचंच आहे, पण डब्बा चांगल्यातला आहे.
त्यानंतर हा एक झारा, स्टीलचा झारा आहे, तर हा पण मला आहे ना एकोणऐंशी रुपयाला पडला, पण खूप द जाडजूड आहे, म्हणजे हेवी दणकट आहे चांगला. तर माझ्याकडे नव्हता म्हणून म्हणून मग मी हा पण आणला. त्यानंतर कुल्फीचं हे साचा, कुल्फी साचा नव्हताच माझ्याकडे. उन्हाळा आहे, मला कुल्फी रेसिपी बनवायची होती, पण माझ्याकडे साचाच नव्हता. मग मी मॉलमध्ये बघितला तर हा प्लॅस्टिकमध्ये मला मिळाला. हा पण नव्याण्णव रुपयाचा आहे. तर यात ना बरेच वेगवेगळे आकार आहे कुल्फीचे, म्हणून म्हटलं चला हाच घेऊ आता आपण. तर वेगवेगळे आकार दिसत आहे तुम्हाला. त्यानंतर हे बटाटे साळायचं मी पहिले आणलं होतं, पण ते खराब निघालं, पुन्हा घेऊन आली. कपड्यांना लावण्यासाठी हे चिमटे घेऊन आली. आणि हे दोन डब्बे, हे तर खूप दणकट आहे, खूप जाड आहे. तर हे मी ना असेच आणले, म्हणजे यामध्ये काही पण भरून ठेवू शकतो. हे खास मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठीच आणले, कारण कधी कधी ना काही खायच्या वस्तू असतात तर त्या ठेवता येत नाही ओपन. ओपन ठेवल्यानंतर सर्व फ्रीजला वास लागतो, म्हणून मग म्हटलं चला डब्यांमध्ये वस्तू ठेवल्या तर वास इकडे तिकडे लागत नाही. म्हणजे आपण कधी कधी काही फ्रूट असतात किंवा काही लसूण सोलून ठेवतो, बऱ्याच वस्तू असतात, लिंबू, आलं, असं काही पण आपण यामध्ये पण ठेवू शकतो. आणि त्यानंतर हे याला आहे ना सँडविच टोस्टर म्हणतात, तर हे माझ्याकडे नव्हतं म्हणून मग हे पण आणलं मी कधी कधी रेसिपी बनवण्यासाठी. आणि त्यानंतर हे चहाचं भांडं आहे, तर माझ्याकडे नव्हतं हे दांडीचं, मग हे पण घेऊन आली. मिस्टरांना खूप आवडलं, त्यांनीच मला घ्यायला सांगितलं, ते बोलले की हे घे, मग मी हे पण घेतलं. आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे पॅन. तर मी हा नेरलेक्सचा पॅन आणायला गेली होती, तर हा नेरलेक्सचा पॅन खरंच मला मला नव्हताच माझ्याकडे. काही वस्तू आहे ना करताना किंवा काही रेसिपी करताना आहे ना कढईला चिटकतात, तर ह्या निर्लेपच्या भांड्याला आहे ना वस्तू चिटकत नाही, पदार्थ चिटकत नाही, म्हणून मग मी हा आणला आहे. तर हा सहाशे नव्याण्णव रुपयाचा, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा घेतला आहे मी. तर मागे ना त्याला असा लाल रंग आहे. तर हे बघा, तर हे बघा असा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हा काचेचा जार. मी ना काचेचा जार घेतला होता मागे, पण तो फुटून गेला, तर मग मी प्लॅस्टिकचा मग्गा वापरायची, म्हणून म्हटलं चला आता काचेचा जार पुन्हा घेऊ. तर हा आहे ना एकशे एकोणपन्नासला मला पडला, पण छान आहे. आता खूप जपून वापरावं लागेल मला. आणि त्याला असं प्लॅस्टिकचं झाकण आलेलं आहे, दोन तीन प्रकारमध्ये होते ते, पण मला हाच आवडला. चला तर सर्व काही वस्तू मी ज्या काही आणल्या आहे ना मॉलमधून त्या सर्व तुम्हाला दाखवल्या. आता हे सर्व काही ठेवून देते.
शेवटचं हे दाखवायचं राहिलं, हे ना चॉकोपिक आहे, तर हे मला खूप आवडतं. राहुलला, मिस्टरांना मला खूप आवडतं, म्हणून मी हे घेऊन आली खाण्यासाठी. छान आहे हे पण. चला आता मी ज्या पण वस्तू घेतल्या सर्व काही तुम्हाला दाखवल्या. यापैकी तुम्हाला काय काय आवडलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि सर्व काय आता व्यवस्थित ठेवून देते. आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.